नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, Sandip Pyaz Bio Organics आपलं सहर्ष स्वागत आहे. आता खोडवा असेल किंवा तुमचा आडसाली मोठा ऊस असतो, त्याच्यामध्ये उंदरांचा त्रास हा प्रत्येक शेतकऱ्याला होत असतो. तर त्याकरता शेतकऱ्यांना व्यवस्थापन कुठनं करणं गरजेचं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता बघा, अशा प्रकारची उंदरांची बिळं आता खोडवा हे शेतकऱ्यांनी ठेवलेलं आहे, तर पाचड कुट्टी करून वगैरे सगळे व्यवस्थापन करणार, पण पाचटामुळे देखील काय होतं की उंदरांचा हा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत चालतो. तर त्याला उपाययोजना कुठल्या करायच्या? तर शेतकरी वर्गाने काय करायचं की थायमेट हे अर्धा किलो घ्यायचं, पामतेल हे अर्धा लिटर घ्यायचं. थायमेट आणि पामतेल हे रात्रभर एका खराब भांड्यामध्ये भिजत ठेवायचं आणि ते सकाळी काय करायचं की दुसऱ्या फडक्याने ते गाळून घ्यायचं. फक्त तेल आपल्या साईडला पडलं पाहिजे. म्हणजे काय जे होतं की थायमेटचा जो विषारी अंश आहे तो तेलामध्ये उतरतो. आणि दुसरा विषय असा घ्यायचा की 1 किलो किंवा 2 किलो चिरमुरे आपण जे भेळे करता वापरतो ते 2 किलो चिरमुरे घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक युरियाची पिशवी घ्यायची मोकळी आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा चिरमुरे टाकून द्यायची. आणि जे आपण सकाळी वस्त्रगाळ केलं तेल जे आहे, थायमेट आणि आपण जे पामतेल घेतलं होतं ते वस्त्रगाळ केलं तेल जे आहे तर तेल ते ह्याच्यावर टाकून द्यायचं मुरमुऱ्यावरती. आणि टाकल्यावरती काय करायचं की हातामध्ये प्लास्टिकची कॅरी बॅग पूर्ण बांधायची आणि चांगलं असं घुसळून घ्यायचं. आणि ह्या अशा उंदराची बेळं जे असतात त्या कडेने थोडं थोडं हे चिरमुरं टाकून द्यायचे. त्याच्यामुळे काय होतं की थायमेटचा जो विष असतो तो आपलं कशामध्ये आला, तेलामध्ये. त्यानंतर तेलामुळे काय झालं की थायमेटचा वास हा न्यूट्रल झाला. त्यामुळे उंदीर हा काय करतो की ते चिरमुर खातो आणि चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन म्हणतो ना की उंदरांचा सुळसुळाट जो आपल्या शेतामध्ये होतो आणि जवळजवळ 20-25% उंदराच्या माध्यमातून नुकसान होत असतं. शेतकरी वर्गाने अशा माध्यमातून हे कंट्रोल करणं गरजेचं आहे. धन्यवाद.